नमस्कार आईचा विषय म्हणजे कुळ्या शिगाव पंचायत एरियेचा आणि लोकांचा डिमांड असा की शिगांव सां जे कुळ्या वत्र वागटेर एक गाव मेळटा वाशी मरड म्हणून पाम तेलाची झाडां असतात आणि थंय एक मोठे झाड आसा बरे पैलीचे आणि आणि त्या झाडाचा एक खांदो जो आता व रत्या वेल्या बेण रस्त्याच्या बाहेर गेल्लो असा म्हणजे पडलो जाल्यार रस्त्या रस्ते, रस्ते भर पडटलो आणि सांगाचा मुद्दा म्हणजे इतकंच की कुळ्या जेव्हा ट्युरिस्ट जे लोक येतात बसी घेऊन जेव्हा कुळ्या येतात आणि ते वॉटरफॉल वचपूक सोदतात तेना ज्यो बसी येतात त्यांना त्यांच्या ड्रायवर ते खबर की ते झाड लागतले ना म्हणून मोठा पाऊस पडल्या कारणांची बस आपटव शकता ना कसले एक मोठी गाडी जेव्हा वतनाळकी समज ड्रायवर असल्या थं दुर्घटना जवपची चांसीस असा दुसरे म्हणजे जेव्हा पोंच्यान गाडो वत्रा त्या झाडाचं खांदोसमो बँड ज्लो असा तो, तो पडलो ज्यार एक मोठी दुर्घटना जवप शकता थं लोकांनी मला व्हिडिओ प्लस फोटो धडलेलो असा त्या झाडाचं आणि तो इश्यू हा हायलाईट करता समज हा कन्सर्न ऑथॉरिटीक रिक्वेस्ट करता की समज जरी ते झाड डेंजर असा तुम्ही इंस्पेक्शन करात त्याच्या उपरांत तुमकां कळ्ळें जर ते डेंजर असा जाल्यार तें कट करपाची गरज असा फोटो पळयलो जाल्यार म्हाका दिसता की जर त्याक जर मोठी गाडी गेली ट्रक म्हणत नाजाल्यार एक ब की। देली बस अनोळखी आतां डेली वचपाचे बसींक खबर असा तें झाडाचो खांदो जो आसा तो सकयल आसा लागपाक शकता म्हणून अचानक बस समज येयल्यो ट्युरिस्ट व्हेकल ते सायडीन चड चलतात तेन्ना समज तेका कोणाची बस बीन आपटोन दुर्घटना जावची न्हू म्हणून कन्सर्न ऑथॉरिटीन हेजेर मातशें बेगिना बेगीन लक्ष घालचे हांव पंचायती कडेन मागता कुळे शिगांवची पंचायत सरपंच बरो असा सरपंच बरें काम करता ते हा मागता किया ते सांगना आसचें ना तेणी डिपार्टमेंटाक कळयलां आसतलें पण हेजेर तरी डिपार्टमेंट सुद्धा दुर्लक्ष करता आसतलें सो so, परत एकदा हांव सरपंचाक रिक्वेस्ट करता सरपंच एकदम बरे काम करता ते हांव सांगपाक सोदता की हेजेर मातशें डिपार्टमेंटाक या झाडाचे इंस्पेक्शन इन्स्पेक्शन आणि आनी जर डेंजर असा जाल्यार फुल झाड कट करपाची गरज ना तें दा, पळयलें जाल्यार कळटा तो फोटो दाखतलं दा। तेना एकच खानो त्याचा जो बेंड जाऊन रस्त्यार येयल्लो आसा तोच कट केलो जाल्यार म्हाका दिसता डेंजर कांय असं ना कित्याक बाकीचे खांदे जे असे स्ट्रेट वयर गेल्ले आसा आनी एक सायडीन गेल्लो आसा सो बेगिना बेगीन हेजेर कन्सर्न ऑथॉरिटीन लक्ष जेणे जेणेकरून कसलीय दुर्घटना जावचे पयलींच तेजेर लक्ष घातले जाल्यार लोकूय सेफ उरतले सगळेच सेफ उरतले द बरें करू